आपल्या सर्वांना माहितीच आहे की दिनांक दोन डिसेंबर रोजी आपल्या पाचोरा अ, नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक पार पडलेली आहे. त्याचबरोबर ज्या दोन जागांचं अ, मतदान अ, पुढे ढकलण्यात आले होते त्याचंही आज अ, यशस्वीपणे मतदान अ, मतदान पार पडलेले आहे. उद्या अ, जी आपली मतमोजणी होणार आहे ती सकाळी दहा वाजेपासून सुरू होईल. आपण एकूण अ, बारा टेबल याच्यासाठी लावलेले आहेत. अ, त्यापैकी एक अ, एक टेबलवर आपण सगळ्यात सुरुवातीला टपाली मतपत्रिका मतदान जे झालेलं आहे त्या मतदानाच्या मतमोजणीने आपण सुरुवात करणार आहोत. अ, आपली जी मतमोजणी असणार आहे ती अ, प्रभागनिहाय होईल. सुरुवातीला आपण अ, प्रभाग क्रमांक एक, दोन हे पहिल्या फेरीत होईल. दुसऱ्या फेरीमध्ये अ, तीन, चार अशा पद्धतीने आपल्या ह्या मत अ, एकूण फेऱ्या होतील. आपल्या टोटल सात फेऱ्या होणार होत्या, परंतु जे आजचं मतदान आपलं जे अ, वाढलेलं आहे त्यामुळे अ, आपल्याला आठ फेऱ्यांमध्ये टोटल ही अ, आपली मतमोजणी पूर्ण होणार आहे.
नगराध्यक्ष.
हा, याच्यामध्ये अ, आपले जे प्रत्येक फेरीने आहे आपल्याला त्या त्यावेळी ज्या प्रभागाची आपण मतमोजणी करणार आहोत अ, त्याचा उमेदवार आपला घोषित केला जाईल आणि सर्व फेऱ्या संपल्यानंतर नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे आता विजयी उमेदवार आपल्याला श- सगळ्यात शेवटी घोषणा केली जाईल. परंतु प्रत्येक अ, फेरीनिहाय अ, जे नगर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांना किती मतं पडलेली मिळालेली आहेत त्याची आपण घोषणा करणार आहोत.